तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या नवीन घरात आमची पहिली गुढीपाडवा आहे, पहिलं नवीन वर्ष आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा आम्ही गुढी उभारणार आहे. सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून आम्ही तयारी केलेली आहे. आता सध्या आम्ही काडीला साडी लावलेली आहे, त्याला आंब्याची पानं आणि कडुलिंबाची पानं लावतो. तर आता आम्ही गडव्यावर स्वस्तिक काढत आहोत. आजपर्यंत आम्ही चुकीच्या पद्धतीने स्वस्तिक काढत होतो. तर आता या यूट्यूबच्या माध्यमानेच मला माहिती पडलं की स्वस्तिक ज्या पद्धतीने मी काढते आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने काढायचा असतो. तर त्यामुळे मी त्याच पद्धतीने स्वस्तिक काढलेला आहे. आणि बॅकग्राऊंडमध्ये माझा भाऊ शॉर्ट घेतो आहे. आणि प्लीज इग्नोर करा हा खोकल्याचा आवाज, आजी खोकलते, आजची तब्येत थोडी बरी नाही आहे. तर आता स्वस्तिक काढून झालेलं आहे, सुंदर ना. आणि ही रांगोळी असंच यूट्यूबवर बघून आणि असंच फोटोजमध्ये वगैरे बघून इच्छा झाली काढायची, तर मी पण अशी रांगोळी काढून बघितली. आणि ही छोटीशी रांगोळी गुढीच्या ठिकाणी जर आवडली तर नक्की सांगा. मला काही फार चांगली जमत नाही हा, पण बघा आता. आज ना आमच्याकडे खूप पावसाचं आणि वाऱ्याचं वातावरण आहे. बघा किती वारा येतोय. आता गडवा घातलेला आहे, नंतर गाठी. काय सुंदर गुढी दिसते ना. आरतीचं ताट, आरती करताय. चला आता नंतर पुन्हा भेटूया. Bye bye.